हाय आतिश, कसं काय वाटलं तुला आत्ता आपली जी financial planning झाली, मी तू फायनान्शियल शीट बद्दल आणि तुझ्या आपल्या फायनान्शियल आपले वन टू वन जी आपली कम्प्लीट financial planning झाली याच्याबद्दल तुला काय तुझं काय सांगायचंय?
Yes.
कोणती गोष्ट तुला आवडली, कोणती गोष्ट तुझ्या तुला गोष्टी बोलतात ना माइंड ब्लोईंग वाटली आणि कुठले सरप्राईजेस भेटले, कुठे शॉक लागला, हे सगळं तुम्हाला सांग.
First of all thank you for म्हणजे एवढी मोठी शीट बनवली म्हणजे आमच्यासाठी, आमच्या लोकांसाठी, कारण आम्ही स्वतःसाठी कधी एवढं केलं नाही, पण तुम्ही आमच्यासाठी एवढी मोठी शीट म्हणजे आमच्या आत्तापासून जेव्हापासून आम्ही कामाला लागलो तेव्हापासून पूर्ण एंड पर्यंत, रिटायर होईपर्यंत आणि त्याच्या पुढचे पण प्लॅनिंग सगळ्या गोष्टी त्या शीटमध्ये टाकण्यासाठी thank you so much. ही गोष्ट मला खूप आवडली आणि ह्याच्यामध्ये क्लिअरिटी ही भेटली मला की मला आत्तापासून, आता मी आता ट्वेंटी फाय माझा एज आहे, मग आत्तापासून मला कुठे पैसे टाकायचे आहेत माझ्या वेडिंगसाठी, माझ्या पोरांसाठी आणि पुढे जाऊन माझ्या हेल्थसाठी किंवा टर्म इन्शुरन्ससाठी कुठे कुठे किती पैसे टाकले पाहिजेत मला, या गोष्टीची मला एक चांगली क्लिअरिटी भेटली. आणि तू ज्याप्रमाणे एक्सप्लेन केलं की तुला इकडे एवढी अमाऊंट टाकली पाहिजे तर तुझे गोल अचीव होतील, ह्याची क्लिअरिटी भेटली. आणि म्हणजे बेसिकली सगळ्या गोष्टी एकदम सॉर्ट झाल्या आता, म्हणजे एक क्लिअर फेस दिसतोय की ओके मला या गोष्टीमध्ये असं करायला लागेल आणि या गोष्टीमध्ये असं इकडे एवढे इन्व्हेस्टमेंट केले तर माझा हा वाला गोल अचीव होईल. या गोष्टीच्या सगळ्या मला क्लिअरिटी भेटल्या. आणि सर्वात एकदम बेस्ट गोष्ट बोलू तर ही जी शीट आहे, मला खरं म्हणजे ठरवून बोलतोय की एवढ्या सगळ्या गोष्टी मी स्वतःहून कधी विचार नाही केलेला की याच्यामध्ये एवढी ऍक्च्युली आपल्या लाईफची प्लॅनिंग असते असं. तर ती गोष्ट मला खूप चांगली वाटली याच्यामध्ये. खूप छान होतं, खूप चांगलं तुम्ही बनवलंय ते आणि सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. तुम्ही ज्या आपण म्हणजे दुसरे पण जे लोक हे व्हिडिओ बघतील त्यासाठी असं आहे की त्या लोकांनी पण कधी लाईफमध्ये विचार नाही केला असणार, ओके या गोष्टीचा पण विचार करायचा. त्या शीटमध्ये ऑलमोस्ट सगळ्या गोष्टी म्हणजे तू टाकल्या की इन्व्हेस्टमेंटचे झाले, कुठे इन्व्हेस्टमेंट केले पाहिजे आणि किती टाईपचे इन्व्हेस्टमेंट आहेत, त्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये टाकल्या. So great.
Okay, समजा एखाद्याने ही जर आपण नाही केला, ही ज्या गोष्ट आपण इग्नोर केला तर किती प्रॉब्लेम होऊ शकतो हे?
ऍक्च्युली खूप मोठा प्रॉब्लेम होणार, because त्याला माहितच नाही की त्याच्या आयुष्यामध्ये काय चाललंय आणि आता ते मला माहीत पडलं असं.
Great great.
जास्त लोक हेच करतात की पैसे येतात, खर्च केले. खूप लोक फक्त असं करतात की हा माझ्या महिन्याला एवढे खर्च झाले, तेवढेच फक्त नोट डाऊन करून ठेवतात. पण त्याच्या पुढचा कोण काही विचार नाही करत की हा चला माझे एवढे खर्च झाले, पुढच्या महिन्यामध्ये एवढे झाले. त्याच्या पुढे कोण विचारच नाही करत की मला पुढच्या फ्युचरसाठी कसे काय पैसे साठवले पाहिजे.
त्या गोष्टी या शीटमध्ये खूप चांगल्या प्रकारे तो टाकलेला आहे. That was great.
Great great thank you. किती रेट करशील आउट ऑफ फाय या out of ten? Out of ten बोल.
टेन आउट ऑफ टेनच करणार.
चलो, thank you, thank you, thank you for your genuine feedback.
त्याच्यासाठी.
आणि I hope की तुझी ही प्रॉपरली मी सगळं तुला गाईड केलेलं आहे फायनान्शियली, कुठल्या काय गोष्टी आहेत आणि होपफुली तुझा जे काही तुझे गोल्स असतील, जे काही तुझे ड्रीम्स असतील, हे तू अचीव करशील हा अ, जर तू हे सगळं फॉलो केलंस तर.
येस. येस.
So thank you very much.